नमस्कार प्रेक्षकांनो, तुला जपणारे मालिकेच्या उद्याच्या भागात आपण पाहणार आहोत. आता इकडे मंजिरी स्वतःच मृतदेह डायरेक्ट जळताना पाहते. त्याच्याने मंजिरीला फार देखील टेन्शन आलेलं असतं. मंजिरी म्हणते, हे सगळं घडलं कसं काय बरं, मी इथे जिवंत आणि हे सगळं कसं काय घडतंय? कारण की शिवनाथनी पण मंजिरीला कैद केलेलं असतं, त्याच्याने मंजिरी काही देखील हलू शकत नाही. आता संध्याकाळ होऊन जाते तिथे, तरी ती त्याच जागी उभी असते. मंजिरीला फार देखील त्रास होऊ लागत असतो. ती म्हणते, वाचवा वाचवा कोणीतरी मला, मार्जरी मला वाचव. पण ती मार्जरी पण तिथे काही करू शकत नाही. मंजिरीचा आवाज कोणापर्यंत देखील काही पोचत नसतो. तेवढ्यात तिथून मागून एक माणूस येतो. आता मात्र इकडे सीन चेंज होतो. आता इकडे माया म्हणते, का ग वेदा, तू मला सायको अशी म्हटली का? आता मी तुला अजिबातच सोडणार नाही. तुम्हाला किती वेळेस काय काय बोलते बरं, पण मी घरच्यांच्या समोर काही करू शकत नाही. आता बघ मी तुझ्या बरोबर काय करते. हे काय तू ते कापडाचं घर बांधलं ना, आता मी तेच जाळते. असं म्हणून प्रेक्षकांनो डायरेक्ट ही माया एक माचीस घेते आणि तिथे आग लावणार राहते. पण तेवढ्यात अशी भन्नाट अशी तिथून मागून मीराची एंट्री होते. मीरा म्हणते, माया काय करतेस बरं तू? तेवढ्यात माया म्हणते, मी हे घर जाळून टाकते. तर मीरा म्हणते, गप्प बसायचं एकदम शांत, ती माचीस दे बरं. आता मीरा सरळ ती माचीस घेते आणि तिथून फेकून देते. आता मीरा पण मायाला नको नको ते फार तसे बोलू लागत असते. त्याच्याने माया परतच तिच्या थोबाड्यावरती पडते. मायाला प्रचंड असं टेन्शन आलेलं असतं. आता मात्र इकडे तो माणूस येतो. आता मंजिरी फार देखील म्हणू लागत असते, मला वाचवा, तुम्हाला मी दिसते ना, तुम्ही मला इथून सोडवा, कोण आहात बरं तुम्ही? तो माणूस काही पण एक बोलत नसतो. त्याच्याने मंजिरीला एक वेळ एकदम मोठं टेन्शन येतं. मंजिरी हे पण विचार करते, ही मार्जरी तर नाही, ही रूप बदलून माझ्या मदतीला इथे आलेली. तसं पण त्या मंजिरीला थोडंसं वाटू लागत असतं. पण हे दुसरं तर कोण नाही, तर ते देवी तर नसेल त्या माणसाच्या रूपामध्ये आलेली असेल. पुढे काय असेल ते पाहणं तर फारच रंजक ठरणार आहे. कारण की तो शिवनाथ पण असू शकतो प्रेक्षकांनो. शिवनाथ पण असं पुढे काय करेल का नाही, मालिकेत नेमकं पुढे काय होईल पाहणं तर फारच रंजक ठरणार आहे. कारण की मंजिरीला तो माणूस कोण दुसरा दिसू शकतो. ओरिजिनल मध्ये प्रेक्षकांनो तो माणूस शिवनाथ पण असू शकतो, मंजिरीला तो माणूस कोण वेगळा दिसू शकतो, असं पण आपल्याला बघायला मिळू शकतं. आता इकडे अनन्या सगळे रेकॉर्डिंग करू लागत असते, सगळे फोटो काढू लागत असते. घरामध्ये असा भन्नाट असा कार्यक्रम चालू असतो, सगळेजण खेळ खेळू लागत असतात. तेवढ्यात आता अनन्या म्हणते अथर्वला, मीराला अजिबातच नजर लावू नको. तेवढ्यात अथर्व पण म्हणतो, एवढंच तर तिला टीका लाव. त्यात मागून अंबिका पण म्हणते, हो माझ्या बहिणीला टीका लावलाच पाहिजे. पण तिथे काही एक ही नसते मंजिरी. मंजिरीला फार देखील टेन्शन आलेलं असतं. मंजिरी म्हणते, इथून मी कसं काय वाचू बरं, आता इथून मला लवकरात लवकर सुटल्या गेली पाहिजे मी इथे. सगळ्या घरच्यांना पण थोड्या दिवसात कळेल की इतक्या दिवस झाले मंजिरी घरी का बरं नाही आली. आता सगळ्या लोकांना मंजिरीबाबत घरी कळल्यावरती पुढे काय होते पाहणं तर फारच रंजक ठरणार आहे. कारण की मंजिरी मेली असं पण आपल्याला या मालिकेमध्ये दाखवायला बघायला मिळू शकतं. कारण की मंजिरी मेली हे सगळं घरच्यांना कळल्यावरती ते कशा प्रकारात ते सगळं एक्सेप्ट करतील हे पण पाहणं फारच रंजक ठरणार आहे. कारण की घरच्यांना कळेल का मंजिरी मेली का शिवनाथ त्या मंजिरीला सोडून टाकेल त्या कॅदीतनं. शिवनाथ तर मंजिरीला अजिबातच सोडणार नाही, पण शिवनाथनी सोडल्यावरती मंजिरी पुढे काय कट करताना कळेल का मंजिरी यावेळेस सुधरून जाईल. तुम्हाला काय वाटतं ह्या मालिकेबद्दल, पुढे काय होईल ती स्टोरी ती कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुला जपणार आहे या मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या ह्या चॅनेलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.